मुळात असं आहे की राज्यामध्ये सरकारमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र आहेत. त्याच्यामध्ये शिंदेसेना, अजित पवारांची घडी आणि भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीमध्ये खरं म्हणजे तिन्ही पक्ष एकत्र होते. अपेक्षित असं होतं की तीन तीन पक्ष एकत्र येऊन दोन आघाड्या होतील आणि सरळ सरळ फाईट होईल. दुर्दैवानं असं झालं नाही आणि आता जवळपास सगळ्याच पक्षांनी आपलं स्वतंत्रपणे दुकान थाटलेलं आहे. मुळात असं आहे की राज्यामध्ये सरकारमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र आहेत. त्याच्यामध्ये शिंदेसेना, अजित पवारांची घडी आणि भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीमध्ये खरं म्हणजे तिन्ही पक्ष एकत्र होते. अपेक्षित असं होतं की तीन तीन पक्ष एकत्र येऊन दोन आघाड्या होतील आणि सरळ सरळ फाईट होईल. दुर्दैवानं असं झालं नाही आणि आता जवळपास सगळ्याच पक्षांनी आपलं स्वतंत्रपणे दुकान थाटलेलं आहे. याच्यामध्ये आत्ता जरी वरून वरून काही दिसत असलं तर एक अंडर स्पार्क असण्याची शक्यता नाकारता येत नाही लोकांमध्ये. कारण काय झालं की ध्रुवीकरणाचं राजकारण एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं आहे की त्याचा परिणाम म्हणून कदाचित अनपेक्षित निकाल बीडमध्ये येऊ शकतो. ज्या पक्षांना बीडमध्ये एकापेक्षा जास्त नगरसेवक करता आले नाही त्यांचा नगराध्यक्ष जर झाला तर आपल्याला आश्चर्य वाटू नये.
ही सगळी परिस्थिती आता जर पाहिली आपण तर पक्षाचे तुम्ही आता म्हणलं की ज्यांच्या औषधाला माणूस नव्हता, एका दुसरा होता, ते येऊ शकतं. हे कशामुळे ओढावलंय सगळं, नेमकी परिस्थिती काय?
याच्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या काही हट्टी नेत्यांनी हे सगळं ओढून घेतलेलं आहे. आपल्या पक्षामध्ये आपणच एकटे नेता राहिलं पाहिजे, दुसरा कार्यकर्ता राहिला नाही पाहिजे. या जिल्ह्याचं आपल्याला नेतृत्व करायचं आहे. आपली लायकी नेतृत्व करण्याची असताना अनेक वर्षे आपल्याला नेता होता आलेला नाही आणि मग अजित पवारांच्या पाठीमागं थांबून अजित पवारांना पुढे करून आपल्याला जिल्ह्याचा नेता होता येतं का असं पाहण्याचा प्रयत्न काही लोकांचा होता आणि मला वाटतं त्याच्यातूनच हे घडलं आहे. म्हणजे मधल्या काळामध्ये प्रकाश सोळंकेंचा आक्रोश असेल, अजून अन्य काही लोकांचा जो आक्रोश आहे त्यांच्या पक्षामध्ये किंवा भाजपमधल्या काही लोकांचा आक्रोश आहे हे किंवा शरद पवारांच्या पक्षामधल्या काही लोकांचा आक्रोश आहे, मला वाटतं की हे सगळं तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि दुसरीकडे असं झालं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण ज्या उत्साहाने शरद पवार साहेबांच्या पाठीशी आपण उभा राहिलो त्या पद्धतीनं शरद पवार या जिल्ह्यातल्या लोकांच्या पाठीशी उभं राहिले नाहीत. शरद पवार बीड जिल्ह्याचा कायम बाजारपेठ म्हणून उपयोग करतात असं दिसतं. जेव्हा जेव्हा शरद पवारांच्या पाठीमागे या जिल्ह्यातले माणसं उभा राहतात तेव्हा तेव्हा शरद पवारांनी या जिल्ह्याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं अशी आमची मानसिकता असते. दुर्दैवानं पवार साहेब मदत पाहिजे असते तेव्हा मात्र सामूहिकपणे याचना करतात आणि जेव्हा मदतीचा मुद्दा संपतो तेव्हा मात्र ते स्थानिक नेतृत्वाला सांगतात की तुम्ही तुमचं बघा, तुमच्या पातळीवर निर्णय करा. आणि म्हणून पवार साहेबांमुळे खरं म्हणजे आमच्यासारख्या घटक पक्षावर अन्याय झाला. काँग्रेस पक्षाला निवडणुकीच्या सुरुवातीला मित्र पक्षांनी साधं विचारलं नाही किंवा तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे. आमच्या जिल्ह्याचे जे नेते होते अशोकराव पाटील असतील, रजनीताई पाटील असतील किंवा अन्य काही काँग्रेस पक्षाचे नेते होते, त्यांना खरं म्हणजे विश्वासात घ्यायला पाहिजे होतं त्यांनी. आणि बीडमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा अशी आघाडी व्हायला पाहिजे होते.
दुर्दैवानं हेकेखोरपणामुळे, स्थानिक हेकेखोरपणामुळे ते झालं नाही आणि म्हणून काँग्रेस पक्षाला सुद्धा स्वतंत्रपणे 35 उमेदवार बीडमध्ये उभे करावे लागले, नगराध्यक्षपदाचा उमेदवार उभा करावा लागला. मला वाटतं त्याचा परिणाम म्हणून सुद्धा निकालावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. अशा स्थितीमध्ये जर आपण बघितलं तर एकाच प्रक्रियेमध्ये समजा 5-6 महिला जर उभ्या असतील आणि 6 महिला एकाच जातीच्या आहेत आणि एक महिला एका जातीची आहे, मला सांगा डिवायडेशन ही सरळ साधी गोष्ट आहे ना. ज्या 5 महिला एका जातीच्या उभ्या आहेत त्यांच्यामध्ये डिवायडेशन होईल, जी एका जातीची महिला आहे त्याच्यामध्ये डिवायडेशन होणार नाही. म्हणजे सरळ सरळ अगदी समजून, म्हणजे तुम्हाला मोठ्या चांगल्या भाषेत सांगू का समजून, की 5 महिला, या 5ही महिला बौद्ध आहेत, म्हणजे 5 बौद्ध महिलांना पडणारं मतदान आणि एका हिंदू दलित महिलेला पडणारं मतदान, असा जर धर्मवाद झाला, हिंदू मुस्लिम जर इथं झालं तर मग तुम्ही काय करणार? म्हणजे पुन्हा लागलेली आग विझवण्यासाठी 10 वर्ष घालवणार का? म्हणजे सरळ सरळ तुम्ही जातीची समीकरणं मांडून, म्हणजे मुस्लिमांना नगरपालिकेची सत्ता द्यायची म्हणून मुसलमानांची बायको उभी करायची, मात्र दलित असली पाहिजे. हे कुठलं समीकरण आहे की मुसलमानांच्या मतासाठी दलितांची बाई वापरायची? हे मला वाटतं न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. हे का केलंय पक्षाने हे मात्र लक्षात येत नाही. याचा गंभीर परिणाम आपल्या सगळ्यांना भोगावा लागेल, म्हणजे भोगावा लागेल.
अजित पवारांच्या घडीचे इथे उलटे काटे फिरत असताना आपल्याला पाहायला मिळतात जिल्ह्यामध्ये. काय नेमकी परिस्थिती आहे तुमच्या म्हणण्यानुसार काय आहे?
काय उपद्रव क्षमता सिद्ध केल्याशिवाय कुणीच रामराम घालत नाही. कदाचित हे सगळं साफ करून टाकूया एकदा, आणि मग एकदा साफ झालं की कसं असतं की एकदा जेव्हा ग्लास भरला की मोकळा व्हायला सुरुवात होते असं म्हणतात, तसं एकदा पूर्ण साफ करूया आणि मग सगळ्या नेतृत्वाच्या लक्षात येणार आहे हे बरोबर असल्याशिवाय जमत नाही आहे. कदाचित त्याच्यासाठी सुद्धा स्वतःच त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःला साफ करून घ्यायचं ठरवलं दिसतंय आणि त्याच्यामुळे हे सगळं चाललंय.
धनंजय मुंडे स्टार प्रचारक असताना सुद्धा त्यांचे कार्यकर्ते कुठे दिसत नाहीत, ते दिसत नाहीयेत. काय भूमिका असेल त्यांची येणाऱ्या काळामध्ये, त्याचा काही फटका बसेल का?
आत्ता मी नक्की सांगणार, म्हणजे मला ते नक्की सांगता नाही येणार असं की नक्की काय होणार आहे, परंतु त्यांच्या पक्षाला ते जिल्हाभरात बरोबर नाहीत हा संदेश आता जवळपास सगळ्यांना गेला आहे की धनंजय मुंडे राष्ट्रवादीसोबत नाही आहेत परळी वगळता. जर परळी वगळता धनंजय मुंडे त्यांच्यासोबत नाहीत हा मेसेज जर पूर्ण लोकाला गेला असेल तर मग धनंजय मुंडेंचे समर्थक काय करणार आहेत हे 4 दिवसात क्लिअर होईल. कदाचित त्यांचा असा विचार असू शकतो की जो पक्ष आमच्या नेत्याला विश्वासात घेत नाही, आमच्या नेत्याला सन्मान देत नाही, आमच्या नेत्याला पक्षाच्या मिटिंगला आणि सभेला बोलवत नाही, त्या पक्षाचं काय करायचं हे धनंजय मुंडेचे समर्थक आता 2 दिवसात ठरवतील हे मात्र निश्चित.
ओके.